माझ्याबरोबर आहे Ramkrishna Ghosh. नाव लक्षात ठेवा, कारण हे नाव तुम्ही यंदाच्या IPLमध्ये खूप वेळा ऐकणार आहात. मी तिकडे नंतर येतो, थोडंसं येऊया आजच्या मॅचकडे. आउटस्टँडिंग 50 आणि जबरदस्त बॉलिंग. 100, 150, 160नी टाकतोय तो असं वाटतंय, पण पळापळ झाली होती फलंदाजाची. शॉर्ट लेग पाहिला आम्ही तुझ्या बॉलिंगलाच.
प्लॅन सिम्पल होता ॲक्च्युली. जेवढं स्टंप टू स्टंप टाकता येईल, जेवढं बेसिक सगळं व्यवस्थित करता येईल ते आमचं हे होतं. बॅटिंग झाली, चांगली झाली. I am very happy about it, but bowling आमचं खूप चांगलं होणं खूप गरजेचं होतं, कारण की आमच्या टीम मीटिंगमध्ये असं झालं होतं की 350 आम्ही स्कोअर केलं आहे, पण ते डिफेंड करणं तेवढं इम्पॉर्टंट आहे. सो बॉलिंग होणं खूप गरजेचं होतं आणि प्लॅन्स होते त्याप्रमाणे बॉलिंग टाकली तर it all went well and we won, thankfully. So yeah, that's it.
Happy, yes, अगदी खरं आहे. पण तू बोललास तसं की बॅटिंग होत गेली नाही, ती कन्सिस्टंटली होतीये आणि ती कन्सिस्टंटली होण्याकरता तुझी मेहनत आपल्याला दिसते. कारण ज्यावेळेस तू फलंदाजीला येतो, बॅटिंगला येतो, आम्ही अख्खी टुर्नामेंट कॉमेंट्री करतोय, त्यावेळेस आम्ही कुठेतरी असं कोपऱ्यात 50 लिहून टाकायचो, कारण तुझ्यापेक्षा जास्त कॉन्फिडन्स आम्हाला असायचा. कारण पहिल्या बॉलपासून तू सरळ बॅटनी जो खेळतोस त्याचा फायदा तुला होतोय असं वाटतं?
हो, होतं आहे मला, कारण की जसं आपल्याला शिकवलं जातं, play in the V, start from the V, मग इकडे तिकडे जावं. सो माझंही तसंच प्लॅन असतं की जेवढं समोर स्ट्रेट खेळता येईल तेवढं रिस्क पण कमी असतं आणि with time you can improve your, म्हणजे जसं ग्रॅज्युअली इनिंग जाते पुढे तसं आपण अजून एक्सप्रेस करू शकतो. सो येस, जेवढं स्ट्रेट खेळतो तेवढं चांगलं मला वाटतं.
अगदी खरं. बॅटिंगविषयी खूप बोललो आपण तुझ्या, पण तू टीममध्ये असतोस तो बॉलिंग ऑलराऊंडर म्हणून खेळतोस, कारण 6-7 नंबरला बॅटिंगला येतो. बॉलिंग ऑलराऊंडर खेळताना असं वाटत नाही नवीन बॉल मिळावा, कारण फर्स्ट चेंज तू बॉलिंग करतोयस, का तीच तुझी स्ट्रेंथ आहे?
मला खूप वाटते, मी कॅप्टनला पण खूप सांगतो की यार, मला नवीन बॉल दे, मला टाकायची आहे. बट आमच्या टीम कॉम्बिनेशनमध्ये दोन स्विंग बॉलर्स आहेत, so giving them preference is also important because I can bowl in the middle overs, but त्यांचं स्ट्रेंथ जर आम्ही आपल्या टीमला फायदेशीर करू शकतो जर आपण, तर मग ते का नाही यूज करणार? कारण की they both are very good swing bowlers आणि इनिशियली आपल्याला विकेट पाहिजे. सो कॅप्टनचा डिसिजन आहे की त्यांना द्यावं, मग फर्स्ट चेंज मी टाकायला काय प्रॉब्लेम नाही. येस,
अगदी चांगली गोष्ट. ही मॅच्युरिटी गरजेची असते एखाद्या क्रिकेटरला येणं आणि मला वाटतं ती आलेली आहे. जेव्हा बॉल मिळेल तेव्हा मी विकेट काढणार हे तुझ्या डोक्यात आहे. आणि येऊयात आता IPLकडे. CSK जगातली सर्वात मोठी लीग IPL, जगातली सर्वात मोठी टीम CSK, त्याच्यामध्ये तुझी वर्णी लागले. प्रेशर आहे?
प्रेशर नाही आहे ॲक्च्युली. एक लर्निंग प्रोसेस असणार आहे माझ्यासाठी ते, कारण की आत्तापर्यंत जेवढं खेळत आलो आहे, CSKला बघत आलो आहे, टीम खूप आवडते मला आणि त्याच्यात ऋतुराज वगैरे असल्याने अजून ती आवडायला लागली होती.
बट ऑब्व्हियसली ड्रीम असतं सगळ्यांचा, MS धोनीसोबत खेळायला मिळणार आहे. बट हे माझ्यासाठी एक लर्निंग कर्व असेल मी म्हणेल आणि जेवढं मला येतं, जे स्किलसेट आहे, जे काय असेल ते अजून कसं अपग्रेड करता येईल ते माझं मेन इंटेन्शन असणार आहे आणि जेव्हा केव्हा ऑपॉर्च्युनिटी मिळेल मी माझं बेस्ट द्यायला बघेल.
अगदी खरं आहे. मला असं कळलंय, ज्या दिवशी ऑक्शनमध्ये तुझं नाव तिथे लागलं सीएसकेला, तू रूम पण येलो पेंट केली आहेस म्हणे. <laughs> जोक सपाट, पण किती खुश झालास?
खूप खुश झालो ॲक्च्युली मी. मी आईवडिलांसोबत फोनवरच होतो आणि तेव्हाच माझं नाव आला and it was like finally it is coming true, कारण की कधी ना कधी असं एक मनात होतं की IPL खेळावं आणि CSKला जावं, कारण की आपले भरपूर प्लेयर्स महाराष्ट्राचे CSKकडनं खेळत आहे, तर इच्छा होती की तिकडे जावं. ते मॅनिफेस्ट करायला खूप बघत होतं आणि फायनली ते झालं आता.
एक्झॅक्टली, मॅनिफेस्ट करत राहा, गोष्टी घडणार आहे तुझ्या चांगल्या, कारण तुझी मेहनत तशी आहे. ऋतू असणार आहे बरोबर, त्यामुळे थोडासा is factor असेल.
ऋतू असणार आहे, त्याचा नक्की ॲडव्हान्टेज असेल, but at the end of the day cricket तुम्हाला स्वतःला खेळावं लागतं. So you have to go there, you have to perform, you have to play. आणि जसं ऋतूचा पण एक आहे की आपलं बेसिक चांगलं व्यवस्थित करत राहा, सगळं होत राहील. तर तेच इंटेन्शन असणार आहे की जे आपल्याला चांगलं येतं ते करत राहावं बेसिक आणि सिम्पल ठेवावं क्रिकेट जेवढं जमेल तेवढं.
अगदी खरं आहे. तुझं नाव आम्ही फेमस करणार आहोत. रामू म्हणतात तुला लाडानी सगळे माहिती आहे, तर रामूचं नाव लक्षात ठेवा आणि IPL CSKची प्रत्येक मॅच पहा. जेव्हा सांगतोय, जेव्हा संधी मिळेल त्यावेळेस हा प्लेअर दंगा करणार आहे. Congratulations, well played.
Thank you, thank you so much.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.